नमस्कार, मी Manasi Joglekar. आजच्या या ब्राह्मण सेवा संघाच्या पॉडकास्टच्या पाचव्या पुष्पामध्ये आपणा सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत करते. आज आपण Ketaki Chakradhar हिच्याबरोबर Sound Designing याविषयी गप्पा मारणार आहोत. खरं तर या कार्यक्रमात असं म्हणायला पाहिजे की चला तर सिनेमा किंवा नाटक बघूयाच्या ऐवजी आज आपण म्हणणार आहोत की चला तर सिनेमा किंवा नाटक आपण ऐकूया. केतकी, तू वेळात वेळ काढून इकडे आलीस, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. केतकीविषयी सांगायचं झालं तर ती स्वतः साऊंड डिझायनर आहे. तिने फिल्म आणि TV आणि इतर एंटरटेन माध्यमांचे ध्वनिमुद्रण, संकलन आणि संयोजन केलेलं आहे. ती या क्षेत्रामध्ये गेली 12 वर्ष कार्यरत आहे. केतकीने Sound Designing आणि मिक्सिंग केलेल्या आणखी एक मोहेंजोदरो ह्या माहितीपटाला 2024चे बेस्ट डॉक्युमेंटरीचे नॅशनल अवॉर्ड मिळाले आहे. केतकी, याबद्दल तुझे आमच्या ब्राह्मण सेवा संघातर्फे खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
केतकी, काय आहे हे Sound Designing, त्याचं नेमकं काय महत्त्व आहे?
साऊंड डिझाईन हा कुठल्याही माध्यमाचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. साऊंड डिझाईन म्हणजे आपल्याला जे काही ऐकू येतं, डायलॉग असो, म्युझिक असो किंवा जे काही साऊंड इफेक्ट्स असतात, ते सगळंच साऊंड डिझाईनचा भाग बनतो. आता साऊंड डिझाईन नक्की काय आणि महत्त्व काय म्हणायचं झालं तर ते एक वाईट साऊंड डिझाईन झालेले फिल्म पाहिल्यावरच लक्षात येतं. साऊंड डिझाईन हे म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर कुठल्याही सीनमध्ये आता एखादा पावसाचा सीन असेल तर तो पाऊस बऱ्याचदा तिथे रेकॉर्ड केलेला नसतो. तो पाऊस नंतर साऊंड डिझाईनचा भाग म्हणून ॲड केला जातो की धोधो पाऊस पडतोय का किंवा बारीक पाऊस पडतोय, त्या हिशोबाने आम्ही साऊंड लावतो. आता तुम्ही म्हणाल की हे साऊंड येतात कुठून, तर जेव्हा खरा पाऊस पडत असतो तेव्हा बऱ्याचदा आम्ही जाऊन ते रेकॉर्ड करतो किंवा साऊंडच्या लायब्ररीज असतात त्या लायब्ररीजमधून आम्ही बऱ्याचदा साऊंड वापरतो.
बर.
साऊंडचा कलात्मक ह्याच उदाहरणात कलात्मक उपयोग असा असू शकतो की आता पाऊस तर आपल्याला दिसतोय, सीनमध्ये पाऊस पडतोय हा दिसतोय किंवा वीज कडाडते हे दिसतंय. ह्या व्यतिरिक्त बेडकांचे आवाज किंवा कुठेतरी पाऊस पत्र्यावर पडतोय ह्याचा एक आवाज, हे आम्ही असं छोट्या छोट्या गोष्टी त्यात अजून ॲड करतो, ज्यामुळे त्या सीनचा आणि त्या स्पेसचा एक माहोल तयार होतो.
बर.
साऊंड डिझाईनचा खूप छान कलात्मक उपयोग हॉरर, थ्रिलर आणि सायन्स फिक्शन फिल्म्समध्ये केला जातो.
हं,
उदाहरण द्यायचं झालं तर हॉररमध्ये बऱ्याचदा असे आवाज ॲड केले जातात की जे ॲक्च्युली आपल्याला ऐकू येत नाहीत, पण ते आपल्या बॉडीमध्ये फील होतात.
हं, हं.
ह्यांना सब वूफर साऊंड्स म्हणतात, की जे एखादी फक्त असं रंबल म्हणतो आम्ही त्याला, रंबल असते की जी बाकी काहीच होत नसतं सीनमध्ये, पण ती रंबल असते, त्यामुळे आपल्याला आत कुठेतरी वाटतं, ऑडियन्सला आत कुठेतरी वाटतं की इथे काहीतरी विचित्र चालू आहे.
बरं.
त्यामुळे त्या हॉरर फिल्मचा किंवा त्या सीनचा इम्पॅक्ट वाढतो. सायन्स फिक्शन म्हणाल तर आता सायन्स फिक्शन म्हटलं की स्पेसशिप आली, त्या स्पेसशिपवरच्या बऱ्याच न दिसणाऱ्या हालचाली आल्या, म्हणजे इतर कम्प्युटर्सचे आवाज किंवा कुठेतरी अलार्मच वाजतोय कशाचा तरी, किंवा आता साऊंड डिझाईनचा ह्युमन व्हॉइसमध्ये वापर असा करतो आम्ही की लोकांची कुजबूज ती सुद्धा आम्हाला वेगवेगळ्या प्रकारे रेकॉर्ड करावी लागते.
हं. बरं.
की आता एखाद्या गावातला सीन असेल तर गावठी भाषा, ती कुजबूजसुद्धा गावठी भाषेतच पाहिजे, किंवा शहरातलं सीन असेल तर मग शहरी भाषा, कुजबूज पण तशीच पाहिजे, किंवा मराठी सोडून किंवा ज्या भाषेत ती फिल्म आहे ती सोडून सुद्धा शहरात आम्ही बऱ्याचदा कुजबूज ॲड करतो.
हं, हं. अच्छा.
आणखी एक महत्त्वाचा साऊंड डिझाईन म्हणजे आता साऊंडचे खरे बरेच डिपार्टमेंट्स आहेत.
बरं.
साऊंडमध्ये सुद्धा म्युझिक हे डिपार्टमेंट येतं किंवा साऊंड इफेक्ट्सचं डिपार्टमेंट येतं, फोली हे एक डिपार्टमेंट असतं. फोली हा असा एक भाग असतो की ज्यात जे आता आपल्याला समोर दिसतंय चित्रात ते प्रत्येक छोट्या गोष्टीचा खरा तर आवाज होत असतो.
हं, हं.
ते प्रत्येक छोट्या गोष्टीचा आवाज रिक्रिएट करणं ह्याला फोली म्हणतात.
बरं.
ते फोलीचे आवाज जे असतात ते रेकॉर्डच करावे लागतात. म्हणजे स्टुडिओत एकीकडे तो आमचा एक फोली आर्टिस्ट असतो जो कॉपी करतो, जे ॲक्टर स्क्रीनवर करतायत त्या हालचालींना कॉपी करतात आणि तसे आवाज रिप्रोड्यूस करतात.
हं.
ते आवाज एक भरीव फील आणतात की जे नसले ना की ते मिसिंग वाटतं आणि त्याशिवाय लक्षात येत नाही की फोलीचं महत्त्व किती आहे.
बरं. बरं. केतकी, साऊंड डिझायनिंगमध्ये किती प्रकार आहेत?
साऊंड डिझायनिंगचे बरेच प्रकार आहेत. क्रिएटिव्ह साऊंड डिझाईन असतं, रिअलिस्टिक साऊंड डिझाईन असतं. बऱ्याचदा रिअलिस्टिक साऊंड डिझाईन म्हणजे ड्रामा फिल्म्स ज्या असतात ज्याच्यात खूप डायलॉग्स असतात, तर मग ते डायलॉग्सना डिस्टर्ब नाही करणार असे साऊंड्स वापरणे हा एक महत्त्वाचा भाग आहे.
बरं. हं.
आणि क्रिएटिव्ह साऊंड डिझाईन हे असतं की जिथे घडत नाही आहेत काही सर्टन गोष्टी, पिक्चरमध्ये घडत नाही आहेत. ॲक्च्युली उदाहरण द्यायचं झालं तर आत्ता एक जर्मन फिल्म आली होती मागच्या वर्षी, ती नाझीजवर होती फिल्म आणि त्यात त्यांनी साऊंड असा वापरलेला की नाझीज जे काही अत्याचार करत होते ते फिल्ममध्ये कुठेही दिसत नाही आहेत, पण ते सगळ्या अत्याचाराचे आवाज व आरडाओरडा आणि हे सगळं फक्त साऊंडमधनं ऐकू येतं आहे.
हं, हं. हो.
आपल्याला पिक्चरवर दिसतंय ते फक्त एक नाझी फॅमिली आहे आणि त्यांचं डेली जीवन दाखवलेलं आहे, पण त्यांच्या आजूबाजूला जे काही चालू आहे, जे काही घडतंय किंवा जे काही ते करतायत ते कुठेही दाखवलेलं नाही, ते फक्त साऊंडमधनं उभं केलेलं आहे.
हं, बरं.
तर हे क्रिएटिव्ह साऊंड डिझाईन हे खूपच एक वेगळा आणि मोठा हे सब्जेक्ट आहे.
साऊंड डिझायनिंगमध्ये डायरेक्टरांचा काय रोल असतो सांगशील का?
साऊंड डिझायनर आणि डायरेक्टरमध्ये खूप क्लिअर कम्युनिकेशन असणं खूप महत्त्वाचं असतं, कारण एक विजन घेऊन डिरेक्टरने फिल्म बनवलेली असते, त्या विजनला एक्झिक्यूट करायलाच साऊंड डिझाईन हेल्प करतं, मदत करतं. आणि त्यामुळे सुरुवातीपासूनच साऊंड डिझायनरला इन्व्हॉल्व करणं, प्री प्रोडक्शन स्टेजपासूनच इन्व्हॉल्व करणं. इनफॅक्ट बऱ्याचदा आता आपल्याकडे असं होतं की एखादी फिल्म असते ती ज्या शहरात घडत असते त्या शहरात शूट नसते केलेली, ती वेगळीकडेच कुठेतरी शूट केलेली असते.
हं. बरं.
मग जी ती ज्या शहरात आपल्याला ॲक्च्युअल दाखवायची ती गोष्ट ज्या शहरात घडते आहे दाखवायचं आहे, हे मग साऊंड डिझाईनमधनं उभारलं जातं.
हं. बरं.
हे सगळं जग साऊंड डिझाईनमधनं उभारलं जातं. किंवा बऱ्याचदा असं होतं की आपल्याकडे हल्ली पिरियड फिल्म्सचा भरपूर चलती आली, तर पिरियड फिल्म्सचा एक वेगळाच चॅलेंज असतो की त्याच्यात मॉडर्न काहीच साऊंड आपण वापरू नाही शकत.
हं.
म्हणजे आता फुलवंती एक उदाहरण आहे, ह्या चित्रपटात कुठेतरी फोन आणि हॉर्न वाजला तर ते कितीच वेगळंच काहीतरी वाटेल आणि चुकीचं वाटेल.
बरं. अगदी. हो.
सो हे सांभाळणं आणि हे ही विजन डायरेक्टर आणि साऊंड डिझायनरमध्ये नक्कीच सुरुवातीपासनं खूप क्लिअरली कम्युनिकेट केली पाहिजे.
हं.
आत्ता ॲक्च्युली आमच्या दोन फिल्म्स चालू आहेत. ॲक्च्युली दोन फिल्म्स ह्या इतक्या वेगवेगळ्या आहेत, ज्याचे साऊंड डिझायनर मंदार कमलापूरकर आहेत. या दोन फिल्म्सची नावं मी सांगेन नक्कीच. एक आहे संगीत मानापमान, ज्यांचे डिरेक्टर सुबोध भावे आहेत, आणि दुसरी आहे जारण नावाची फिल्म, ज्याचे डिरेक्टर आहेत ऋषिकेश गुप्ते.
बरं.
ह्या जारण जी फिल्म आहे ही आहे एक सायकोलॉजिकल थ्रिलर आणि त्याच्याच बरोबर आमची जी संगीत मानापमान चालू आहे ती खूपच सांगीतिक फिल्म आहे.
बरं. हं.
त्यामुळे ह्या दोन्हीचं एकत्र काम करताना नक्कीच खूप चॅलेंजिंग आहे.
एक वेगळंच चॅलेंज असं झालं आहे संगीत मानापमानचं विशेषतः सांगेन की त्यात भरपूर गाणी आहेत, जी गाणी आत्ता रिलीजही झालीत.
हं, हं.
त्यातली गाणी आणि त्या गाण्यांच्या पुढे मागे येणारे सीन हे कसे बॅलन्स करावे हे खूप मोठं आमच्यासाठी चॅलेंज झालेलं आणि जे मी प्रेक्षकांना नक्कीच आग्रह करेन की तुम्ही सिनेमामध्ये जाऊन बघा आणि आम्हाला नक्की सांगा की आम्हाला ते जमलं आहे की नाही.
बरं, बरं. तुमच्या साऊंड डिझायनिंगमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा काही शिरकाव झाला आहे का? त्याच्याबद्दल काही सांगू शकशील का?
आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल मी असं सांगेन की सुरुवात नक्कीच झाली आहे. आत्ताशी पण ते बऱ्यापैकी एक्सपेरिमेंटल स्टेजला आहे, अजून लोकांनी ते वापरायला घेतलेलं नाही आहे.
बरं.
अजून जे सॉफ्टवेअर्स आहेत जे हे काम करतात, 11 लॅब्स आहे फॉर एक्झाम्पल, ते अजूनही ते स्वतःच एक्सपेरिमेंट करतायत की किती इफेक्टिव्हली हे काम AI करू शकेल.
हं.
त्यामुळे त्याचं लर्निंग चालू आहे आणि त्याच्याबद्दल बरंचसं एक्सपेरिमेंटेशन किंवा त्यात अजून क्रिएटिव्हिटी AIला आणता येईल का ह्याबद्दल नक्कीच रिसर्च चालू आहे.
बरं. हं. बरं. आमच्या घरी ज्या साऊंड सिस्टीम आणतो आपल्या घरी, त्या कशा ठेवाव्यात आणि अकॉस्टिक प्लॅनिंग त्याचं कसं करावं याबद्दल काही थोडी माहिती देऊ शकशील का?
असं जनरल ॲडवाईस देणं थोडंसं कठीण आहे, कारण प्रत्येक साऊंड सिस्टीम वेगळी असते, प्रत्येकाचं घर वेगवेगळं असतं, घराचा सेटअप वेगळा असतो.
हं,
तर बेसिक मी काही रूल्स सांगेन. एकतर कोणतीही साऊंड सिस्टीम आणल्यावर शक्यतो ती अशा ठिकाणी ठेवावी की आपण जेव्हा ती ऐकायला किंवा त्याला जे कनेक्टेड आहे ते बघायला बसतो तेव्हा ती साऊंड सिस्टीम आपल्या कानाच्या लेवलला आली पाहिजे, तर त्यातनं सगळ्यात चांगला क्लिअर साऊंड आपल्याला ऐकू येईल.
हं, हं. बरं, बरं.
दुसरी गोष्ट अशी म्हणजे बऱ्याचदा लोक महागड्या साऊंड सिस्टीम्स घेतात, पण आणतात आणि मग त्या व्यवस्थित सेटअप करत नाही.
हं,
तर ते एकतर मॅन्युअलमध्ये दिलेलंच असतं किंवा बोससारख्या कंपन्या आहेत ज्या फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला सेटअप करून देतात किंवा नक्कीच तुम्हाला ॲडवाईस करतात की सेटअप कसा करावा आणि कुठे करावा.
हं. बरं.
सो हे बेसिक हे असतं. मी एक गंमत सांगेन ह्याच्याशी जोडलेली.
हं,
माझ्या ओळखीच्यातल्या एका फॅमिलीने एक खूप महागडा साऊंड बार विकत घेतलेला आणि त्याच्या साऊंड बारवर बरंच काय काय लिहिलेलं, डॉल्बी ॲटमॉस वगैरे असं काय काय बरंच लिहिलेलं.
हं. बरं.
त्यांनी तो साऊंड बार आणला.
हं.
खूप मोठा TV त्यांचा, काहीतरी 55 इंचाचा वगैरे TV होता आणि त्या TV आणि स्टँडच्या मध्ये एक छोटीशी जागा, एक अशी गॅप होती.
बरं. हं.
त्या गॅपमध्ये त्यांनी तो साऊंड बार ठेवून दिला.
ओ.
आता टीव्हीच्या मागे गेल्यामुळे ना त्यांना त्या साऊंड बारची अपेक्षित लेवल ऐकू येत होती आणि ना त्याच्यातनं क्लिअर साऊंड ऐकू येत होता.
हं. ओ.
आणि ते त्यांनी मला फायनली फोन केला की असं का होतंय, कारण तो मीच, मला त्यांनी विचारलेले की कोणता घ्यावा आणि मीच सजेस्ट केलेला तो असल्यामुळे त्यांनी मला फोन केला आणि ते म्हणाले की असं का होतंय.
हं. हं. हं.
तर मी म्हटलं तुम्ही कुठे ठेवलाय नक्की. आणि मग त्यांनी सांगितल्यावर माझ्या लक्षात आलं की हे बेसिक, हे जे एक ज्ञान आहे ते सगळ्यांना सांगितलं पाहिजे की तुम्ही प्लेसमेंट कुठे करता तुमच्या साऊंड सिस्टीमची, हे तितकंच महत्त्वाचं आहे जितकं तुम्ही TV कुठे लावायचा ह्याच्याबद्दल खूप चर्चा होते.
हां. बरोबर. हं. बरोबर.
तर ही चर्चाही तितक्याच बारकाईने केली पाहिजे.
बरं. आणि मला विचारायचं आहे की आत्ताच्या मुलांनी किंवा मुलींनी या क्षेत्राकडे वळावं याच्याबद्दल तुझं काय मत आहे?
फिल्म्स आणि मीडिया हे क्षेत्र दिवसेंदिवस वाढतच चाललं आहे, त्यामुळे नक्कीच तरुण पिढीने ह्यात इंटरेस्ट घ्यावा आणि भाग घ्यावा. कारण मला असं वाटतं की प्रत्येकाकडेच काही ना काही गोष्ट असते, इंटरेस्टिंग गोष्ट असते सांगण्यासारखी.
हं.
आणि ती मला असं वाटतं की जितकं तरुण पिढी या क्षेत्रात शिरेल तितक्या वेगवेगळ्या तऱ्हेने आम्हाला त्या गोष्टी बघायला किंवा ऐकायला मिळतील.
हं. बरं.
एस्पेशली मी मुलींना म्हणेन, कारण ह्या क्षेत्रात मुलींचं टेक्निकल फील्डमध्ये, आता साऊंड खरं हे टेक्निकल फील्ड जास्त आहे, क्रिएटिव्ह भाग असतोच त्याचा, पण तो थोडासा नंतर येतो.
बरोबर.
सुरुवात त्याची टेक्निकल माध्यमातून होते, त्यामुळे थोडंसं मुली येत नाहीत त्या क्षेत्रात.
बरं.
ते आता तेच कारण आहे की नाही मला नक्की माहिती नाही, पण मी नक्कीच मुलींना एन्करेज करेन. खूप कमी फिमेल रिप्रेझेंटेशन आहे एस्पेशली साऊंडमध्ये आणि एकंदरीतच फिल्म इंडस्ट्री आणि एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये.
बरं.
सो मी नक्कीच तरुण पिढीला म्हणेन की नक्की भाग घ्या, नक्की रिसर्च करा आणि त्याबद्दल थोडंसं शिकून या.
हं. हं.
मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की कोणालाही या क्षेत्राबद्दल काहीही प्रश्न असतील किंवा काही मार्गदर्शन हवं असेल तर मला ते नक्कीच करायला आवडेल आणि तुम्ही नक्कीच मला संपर्क करू शकता.
केतकी, खूप खूप धन्यवाद. तुझ्या एका वेगळ्या फील्डबद्दल तू आम्हाला खूपच इंटरेस्टिंग माहिती सांगितलीस आणि प्रेक्षकांना मी आवाहन करते की त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया नक्की आमच्यापर्यंत पोचवा आणि कॉमेंट्समध्ये लिहा, तर आम्हाला खूपच आवडेल. धन्यवाद.